रक्षा करायची असते, म्हणून आज रक्षाबंधन सुद्धा सण आहे. कालच आपला समुद्र किनाऱ्यावर मासेमारी करणारा आपला मच्छीमार बांधव यांचा सण, नारळी पौर्णिमेचा सण काल त्यांनी साजरा केला. त्या सणाच्या दिवशी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी डहाणू गाव या ठिकाणी समुद्र किनाऱ्यावर आवर्जून उपस्थित होतो. आज या जागतिक आदिवासी दिनानिमित्त स्टेजवरील सर्वच मान्यवर, महाविकास आघाडीचे सर्व नेते, मीरभाई शहा जे नेहमी आपल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये उपस्थित असतात, राजपूत सर आले आहेत, प्रिन्सिपल तलासरी गोदावरी कॉलेजचे, त्यांनी स्टेजवर यायचं आहे. समी पिरा साहेब, संजय पाटील साहेब, वरुणभाई पारेख, आमच्या पक्षाच्या तालुक्याचे नेतृत्व रडका कलांगडा, लहानी दौडा, माझे साथी, खांद्याला खांदा लावून काम करणारे चंद्रकांत गोरखना आणि ज्यांनी आताच मनोगत व्यक्त केलं, काँग्रेसचे नेते साहेब बापूजी खान साहेब इकडे पुढे यायचं आहे. त्याचप्रमाणे मधुबाई जनवादी महिलांचं काम करणाऱ्या कष्टकरी संघटनेच्या नेत्या, ज्या पद्धतीने ब्रायन भाऊने सांगितलं की हा सण किंवा हा 9 ऑगस्ट, आजचा हा 9 ऑगस्ट हा क्रांती दिवस आहे. याच दिवशी जेव्हा ब्रिटिश आपल्या देशामध्ये होते आणि आपल्यावर अमानुष असा अत्याचार करत होते, आपल्याला गुलामगिरीमध्ये वागवत होते, तेव्हा राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी 9 ऑगस्ट 1942ला चले जावची घोषणा केली. 1994 जागतिक संयुक्त राष्ट्राने, युनो या संघटनेने 1994ला 49214 हा ठराव पास करून jagtik Adivasi divas घोषित केला.
आणि आज त्या अनुषंगाने आपण गेल्या काही वर्षापासून हा आदिवासी दिवस आपण साजरा करतो. खरं म्हणजे ब्रायन भाऊने सांगितल्याप्रमाणे 9 ऑगस्टच्या निमित्ताने आम्ही सर्व समाजाला, आपण मनुष्य, मानव, माणुसकी याच्या पलीकडे दुसरा समाज नाही, माणूस हाच एक समाज आहे. आणि म्हणून कोणी असेल, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, आदिवासी, दलित, सर्व जो माणूस आहे त्याला आम्ही ह्या 9 ऑगस्ट जागतिक दिनानिमित्त आम्ही त्यांना आमंत्रित करतो की तुम्ही या. आदिवासी दिवस साजरा करण्याच्या अगोदर आम्ही सुद्धा या समाजात जन्मलो जरी असलो तरी जी काही संस्कृती आहे, ज्या काही परंपरा आहेत, याच्यापासून आम्ही थोडेसे दुरावलो होतो. आदिवासी समाज हा निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहतो, निसर्गाला आपला देव मानतो, निसर्ग पूजक आहे, दऱ्याखोऱ्यामध्ये राहतो, जंगलाचे संवर्धन करतो. आणि जंगलाचे संवर्धन जर केलं नाही तर या देशातच काय तर पृथ्वीवर कोणताही सजीव राहणार नाही, कोणताही जीव नाही राहणार जर आपण जंगल वाचवलं नाही तर. पाणी आणि जंगल हेच जीवन आहे आणि म्हणून जबाबदारी आपली सर्वांची आहे. 30-40 वर्षापूर्वी आमचा आदिवासी समाज हा शिक्षणापासून कोसो दूर होता, परंतु या भागामध्ये काही समाजसुधारक, काही क्रांतिकारी नेते या भागामध्ये आले, जसं गोदावरी परुळेकर, शामराव परुळेकर, अनुताई वाघ, ताराबाई मोडक असे क्रांतिकारक काही समाजसुधारक या भागामध्ये आले आणि शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. त्याच अनुषंगाने आज तलासरी गोदावरी कॉलेजचे प्राचार्य इथे राजपूत सर आलेले आहेत. आमचे नेते, आमचे मार्गदर्शक, ज्यांचंच महिनाभरापूर्वी निधन झालं, असे माजी खासदार, माजी आमदार कॉम्रेड लहानू कोम यांनी तलासरीमध्ये आणि डहाणूमध्ये शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवून.